हळुवार बहरेल प्रीत ही आपली. भाग 18. आजीने जायला सांगितलं आणि तू लगेच हो म्हणालीस. काय गरज होती तुला हो म्हणायची? तो तिच्यावर चिडत बोलला. पण मी आधीसुद्धा नाहीच म्हणाले होते. पण आजींनीसुद्धा जास्त फोर्स केला, त्याच्यामुळे मला त्यांना नाही म्हणता आलं नाही. अक्षिता. पण तू अजून एकदा जर नाही म्हणाली असतीस ना, तर आजीने तुला फोर्स केला नसता. वीर अक्षिताला म्हणाला. आणि तुम्ही माझ्यावर काय चिडताय हो? आधी तुम्हीच तर होकार दिलात ना? जर आधी होकार दिलाच नसतात तर हे सगळं घडलंच नसतं ना? अक्षितासुद्धा रागात बोलली. मी आजीला कधीच नाही म्हणू शकत नाही. माझा नाईलाज होतो म्हणून मी हो म्हणालो. वीर. माझाही नाईलाज होता. जर तुम्हाला मला सोडायचं नसेल तर तुम्ही इथेच गाडी थांबवा. अक्षिता बोलली आणि वीरने जागीच गाडी थांबवली. गाडी थांबली तसं अक्षिता पटकन गाडीतून खाली उतरली आणि रस्त्याने चालू लागली. त्या रस्त्याला जास्त अशी काही वाहनांची वर्दळ नव्हती. कधीतरी एखादी गाडी यायची. तिने 2-3 रिक्षांना हातही केला, पण रिक्षा थांबली नाही. तरीही अक्षिता पुढे चालत होती, पण पाठीमागून हॉर्नचा आवाज ऐकू येतच होता. आजीला मी सांगितलं होतं की मी चालतही जाऊ शकते, पण अजूनही मला 3 किलोमीटरवर जायचं आहे. आता जर मी ह्यांच्यासोबत नाही गेले ना तर मला अजूनच उशीर होईल. अक्षिताने हळूच मान तिरकी करून मागे वळून पाहिलं तर गाडी त्याच जागी उभी होती. तुम्हाला मुलींशी कसं बोलावं ना हे कळतच नाही का? असं एकट्या मुलीला भर रस्त्यात सोडून दिलं आणि इथून तर मला पुढे जायला रिक्षासुद्धा मिळणार नाहीये. अक्षिता पुन्हा गाडीत बसत म्हणाली. तूच तर म्हणालीस ना गाडी थांबवा म्हणून, मग मी थांबवली, त्यात माझं काय चुकलं? वीर. मी थांबवा म्हटलं म्हणून काय लगेच गाडी थांबवणार का? थांबवायचीच होती तर जिथून मला रिक्षा मिळेल तिथे थांबवायची ना, अशी मध्येच का थांबवली? अक्षिता त्याच्यावर ओरडत म्हणाली. अचानक वीरचं लक्ष अक्षिताच्या हाताकडे गेलं आणि तिच्या मनगटावर उठलेले वन बघून त्याला कालची रात्र आठवली. काल त्याने तिचा तोच हात घट्ट धरला होता आणि त्याच्यामुळेच ते वन उठलेत हे तो समजून गेला. हाताचं मनगट पूर्ण लालभडक दिसत होतं, पण तो काही म्हणूही शकत नव्हता. सॉरी, तो गाडी चालवत बोलला. का? ती त्याच्याकडे आश्चर्याने बघत बोलली, पण त्याने मात्र काहीच प्रत्युत्तर दिलं नाही. तो काहीच उत्तर देत नाहीये हे बघून अक्षिता विंडोमधून बाहेर बघू लागली. विंडोमधून येणाऱ्या वाऱ्यामुळे तिचे केस हवेत उडत होते. ते उडणारे केस ती तिच्या तोंडावर येणारे केस कानामागे सारत होती. हे बघून त्याने लगेच विंडो बंद केली आणि AC सुरू केला.
तुम्ही गाडी का थांबवली? आणि तिला दुसऱ्यांदा शिंक आली. इथेच उतरायचं होतं ना? उतर. तो निर्विकारपणे बोलला आणि तिथून निघून गेला. हाय केतन, अक्षिता त्याला हँडशेक करत बोलली. किती वेळ लावलास यायला? चल आतमध्ये पटकन. केतन अक्षिताला त्याच्या घरात घेऊन गेला. किती वेळ लावलास अक्षू यायला? आम्ही दोघे कधीपासून तुझी वाट बघतोय, नंदिनी अक्षिताला म्हणाली. सॉरी, माझ्यामुळे लेट झाला ना तुम्हालाही. पण आता आपण सुरुवात करू शकतो, अक्षिता एकदम उत्साहाने बोलली. अक्षिता, मला वाटत होतं की आपण हा प्रोजेक्ट गावाकडे करायला हवा, म्हणून मी नंदिनीला बोललो होतो की आपण तिथे तुझ्या घरी राहू शकतो, कारण आपला हा प्रोजेक्ट गावाशी संबंधित आहे आणि आपल्याला तिथे सगळी माहिती लगेच मिळेल. पण ही नाही म्हणाली, म्हणून मी सुद्धा तुला काहीच बोललो नाही, केतन अक्षिताला म्हणाला. हो, तुझं बरोबर आहे केतन, पण माझ्या घरच्यांनी मला तिकडे पाठवलं नसतं ना, नंदिनी बोलली. अक्षिताने तिला डोळ्यांनीच खुणवलं. नंदिनीनेही तिला डोळ्यांनीच इशारा केला. जवळपास ते 3 ते 3.5 तास एकत्र प्रोजेक्ट करत होते. मला आता निघायला हवं, खूप उशीर झालाय, नंदिनी म्हणाली. हो चालेल, केतनसुद्धा बोलला. अक्षू, तू पण येतेस ना? नंदिनीने अक्षिताला विचारलं. हो, असं म्हणून त्या दोघीही बाहेर निघून आल्या. Thank you Nandini, तू केतनला काही सांगितलं नाहीस, अक्षिता नंदिनीला म्हणाली. अगं मग त्यात काय एवढं, नंदिनी. बरं मी निघते, मला उशीर होतोय. अक्षिता, तुला घरी जाऊन काय करायचं आहे? नंदिनी, करायचं तर काहीच नाहीये, पण आजी येताना खूपच प्रश्न विचारत होत्या. आज सुट्टी आहे, मग कशाला चालले आहे वगैरे वगैरे. अक्षिता, ए वेडाबाई, तू काय त्यांच्याशी जास्त लाडीगोडी लावत बसू नकोस. तू थोडेच दिवस तिथं राहणार आहेस. नंदिनी, हो माहिती आहे मला, पण असं वयस्कर माणसांशी बोललं ना की छान वाटतं. अक्षिता, नंतर त्याचा तुलाच त्रास होईल अक्षिता, आणि त्यांनाही, नंदिनी म्हणाली. मी घेईन या सगळ्याची काळजी. अक्षिता, चल मी जाता जाता सोडते तुला ऑटोने. नंदिनी, चल. अक्षिता, त्याची काहीच गरज नाहीये. अक्षिताला तो आवाज ओळखीचा वाटला. ती गरकन मागे वळली. तुम्ही? अक्षिताने दचकून विचारले. हो मीच, वीर म्हणाला. अक्षिता, हा कोण? नंदिनी हळूच तिच्या कानात बोलली.
हेच वीर आहेत. अक्षिता नंदिनीला म्हणाली. त्यांनी आपलं बोलणं ऐकलं तर नसेल ना? नंदिनी. बघून तर तसं वाटत नाहीये. अक्षिता. पर्सनॅलिटी तर खूपच छान आहे आणि दिसायलाही खूप हँडसम आहे. नंदिनी बोलली आणि अक्षिताने तिच्या हाताला हळूच चिमटा काढला तशी नंदिनी विव्हळली. चिमटा का काढलास? दुखलं ना? नंदिनी म्हणाली. मग तू जरा तुझं तोंड बंद ठेव ना. अक्षिता. तुम्ही इथे काय करताय? अक्षिताने वीरला विचारले. माझं काम झालं म्हणून मी जाताना तुला न्यायला आलोय. वीर. नाही नको, तुम्ही जा, मी येईन नंदिनीसोबत. अक्षिता वीरला म्हणाली. तुला मी सांगितलं ना गाडीत बस म्हणून. वीर त्याचा आवाज चढवत बोलला तसं नंदिनीने तिला गाडीत जाऊन बसण्याचा इशारा केला आणि अक्षिता गाडीत जाऊन बसली. वीर ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला आणि त्याने गाडी स्टार्ट केली. गाडी स्टार्ट केल्यावर त्याने गाडीचा वेग वाढवला. हळू चालवा ना जरा गाडी. अक्षिता घाबरत वीरला म्हणाली. का घाबरलीस का? वीर तिच्याकडे तिरक्या नजरेने बघत बोलला. घाबरलेले नाहीये मी. ती कसंबसं बोलली पण तिच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. पण तुम्ही आज गाडी इतकी फास्ट का चालवताय? रोज तर तुमच्या गाडीचा वेग स्लो असतो. अक्षिता. काही नाही, मला फास्ट ड्रायव्हिंगच करायला आवडते. अशी संधी मला सारखी मिळत नाही. वीर. ह्यांना मी सोबत असतानाच फास्ट गाडी चालवायची होती का? आता ह्यांना कसं सांगू की मला भीती वाटते फास्ट ड्रायव्हिंगची ते. प्लीज गाडी स्लो चालवा. अक्षिता मनातच विचार करत होती. अचानक तिला गाडीचा वेग कमी झाल्यासारखा वाटला आणि तिने तिचे डोळे उघडले. गाडीचा वेग कमी झाला होता. तिने मनातच देवाला आभार मानले. वीर, तुमचा फोन वाजतोय, तुम्ही फोन का उचलत नाहीये? अक्षिता बोलली आणि वीरने त्याचा मोबाईल बघितला. इम्पॉर्टंट कॉल नाहीये तो. वीर. स्क्रीनवर नाव तर तनिषाचं दिसतंय. अक्षिता. हो माहितीये मला, पण मी बोलेन नंतर तिच्याशी. वीर असं म्हणतच होता की अक्षिताने त्याचा फोन घेतला आणि रिसीव्ह करून स्पीकरवर टाकला. हॅलो वीर, कुठे आहेस तू? मी कधीपासून तुझी वाट बघतीये. तू आज मला भेटायला येणार होतास ना? तनिषाचा आवाज आला आणि वीरने त्याचा मोबाईल बघितला तर तो अक्षिताच्या हातात होता. तुला काय गरज होती माझा फोन उचलायची? वीर तिच्याकडे एक रागीट कटाक्ष टाकत बोलला. वीर, कोण आहे का तुझ्यासोबत? तनिषा वीरला म्हणाली. हो, माझा फ्रेंड आहे. वीर कसंबसं बोलला. पण तू मला भेटायला येणार होतास, त्याचं काय झालं? तनिषाने पुन्हा वीरला विचारले.
हो, थोड्या वेळात येतोय मी. माझं एक काम होतं, त्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही. वीर, लवकर ये, वाट बघतीये मी तुझी. तनिषा वीरला म्हणाली. हो, असं म्हणत वीरने कॉल कट केला. त्याने अक्षिताकडे पुन्हा एकदा एक रागीट कटाक्ष टाकला. तुला माझा फोन रिसीव्ह करायची काय गरज होती? तो तिच्यावर ओरडत बोलला. पण मी तर फक्त तनिषाचा कॉल रिसीव्ह केलाय, तर मग त्यात एवढं चिडण्यासारखं काय आहे? आणि ती तुमची होणारी बायको आहे, तुम्हाला तिच्याशी बोलायलाच हवं. अक्षिता, इथून पुढे तू माझ्या फोनला अजिबात हात लावायचा नाहीस. वीर तिच्यावर चिडत बोलला. हो, नाही लावत. तसंही मी कुठे जास्त दिवस इथे राहणार आहे. थोड्या दिवसात मी इथून निघून जाणारच. मग मी कशाला हात लावायला येतेय तुमच्या फोनला? अक्षिता हळू आवाजात पुटपुटली. काही बोललीस का? वीर तिचं बोलणं न समजून बोलला. मी कशाला काय बोलतीये? अक्षिता नजर चोरत बोलली. नाही, मला वाटलं तू काहीतरी म्हणालीस. वीर, तुम्ही तनिषाला असं का म्हणालात की फ्रेंड आहे म्हणून? अक्षिता बोलली आणि वीरच्या भुवया उंचावल्या. जर तू माझ्यासोबत आहे असं जर सांगितलं असतं ना, तर मग ती परत तुलाच काहीतरी बोलली असती. म्हणून मग मीच सांगितलं की मी फ्रेंडसोबत आहे म्हणून. वीर, आणि आज तुम्ही तनिषाला भेटायला जाणार होता ना, मग गेला का नाही? अक्षिता, तुला कसं माहीत मी तिला भेटायला जाणार आहे ते? वीर, काल रात्री एवढं सगळं झालं आणि मी सुद्धा तिथेच उभे होते, मग मला तर माहीत असणारच ना? अक्षिता, तू काय माझी चौकशी करतेस का? मी काय करतो, कुठे जातो, काय खातो, काय पितो, कधी येतो, कधी जातो, या सगळ्यांवर तू लक्ष ठेवून असतेस का? वीर तिच्याकडे कटाक्ष टाकत बोलला. नाही, मी ते असंच विचारलं आणि मी काय तुमच्यावरती लक्ष वगैरे ठेवत नाहीये. अक्षिता. वीरने गाडी थांबवली आणि अक्षिता गाडीतून खाली उतरली. ती सरळ आतमध्ये निघून गेली. अक्षिता, कोणासोबत आलीस येताना? पार्वतींनी विचारले. आजी, ते वीरने सोडलं मला. अक्षिता, कुठे आहे तो? पार्वतींनी पुन्हा विचारले. तनिषाला भेटायला गेलेत. अक्षिता, आत्ता? पण का? पार्वती, ते तर त्यांनी मला नाही सांगितलं. अक्षिता, बरं. पार्वती बोलल्या. आजी, मी फ्रेश होऊन येते आणि मग तुमच्यासोबत गप्पा मारते. अक्षिता पार्वतींना म्हणाली. हो. पार्वतींनी सुद्धा होकार दिला.
I am sorry Tanisha, खरंच मला यायला खूपच लेट झालाय ना? वीर तनिषाची माफी मागत बोलला. खूपच लेट केला आहेस तू यायला. तुझी वाट बघता बघता मी 3 कॉफी पिली. तनिषा. पण माझं जे काम होतं ना ते खरंच खूप महत्त्वाचं होतं. ते असं अर्धवट सोडून येऊ शकत नव्हतो, म्हणून यायला लेट झाला. वीर तनिषाला समजावत बोलला. ते काम माझ्यापेक्षाही महत्त्वाचं होतं का वीर? तनिषा म्हणाली. इम्पॉर्टंट तर होतंच, पण तुझ्यापेक्षा नाही. वीर चेअरवर बसत बोलला. मी थोडे दिवस माझ्या मैत्रिणीसोबत फॉरेन टूरला चालले आहे. नंतर मला तुला नीट भेटता आलं नसतं, म्हणून मग आज भेटतीये. तनिषा. किती दिवस जाणार आहेस? वीरने उत्सुकतेने विचारलं. तू खूपच एक्साइट झालास, मी जातीये म्हणून आनंद झालाय की काय? तनिषा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत बोलली. नाही, मी असंच विचारलं. वीर. 15 दिवस. तनिषा म्हणाली. ओके. वीर. पण मी तुला असं सहजासहजी सोडेन असा गैरसमज करून घेऊ नकोस वीर. तुझ्या डोक्याला टेन्शन तर असणारच आहे. तनिषा म्हणाली. म्हणजे? वीर. अरे म्हणजे आपलं कॉलवर बोलणं तर चालूच असेल ना? तनिषा हसत बोलली आणि वीर थोडा रिलॅक्स झाला. असं का? वीर एक दीर्घ श्वास सोडत बोलला. तुला काय वाटलं? तनिषा. मला वाटलं की दुसरा काही प्रॉब्लेम झालाय की काय. वीर. किती टेन्शन घेतलं होतंस तू. तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? तनिषानी वीरला विचारले. मी तुझ्यापासून कशाला काही लपवेन? आता तर आपलं लग्न होतंय म्हटल्यावर ते आपलं सिक्रेट असं तर काहीच असणार नाहीये ना? वीर. हो, आणि मी तर तुझ्यापासून काहीच लपवत नाहीये. गेल्या 4 वर्षापासून मी माझ्या सगळ्या गोष्टी तुझ्यासोबत शेअर करायला तयार असते, पण फक्त तूच त्या ऐकून घेत नाहीस. तनिषा. आत्तापर्यंत ऐकून घेत नव्हतो, पण यापुढे सगळं ऐकून घेईन तुझं. वीर. खरंच? तनिषा आनंदाने ओरडली. हम्म. वीर म्हणाला. वीर, मॉम उद्या तुझ्या घरी येणार आहे आपल्या लग्नाबद्दल डिस्कशन करायला. तनिषा वीरला म्हणाली. ओके. वीरने सुद्धा होकार दिला. तुला आनंद नाही झाला का? तनिषा त्याच्या चेहऱ्याकडे बघत बोलली. झालाय ना, मला खूप आनंद झालाय. वीर. मग तू असं तुसटपणे का बोललास? तनिषा.
तुला माझं बोलणं तुसट वाटतंय का? पण मी तर नेहमी असंच बोलतो. या तुसटपणे बोलण्यासारखं तुला असं काय वाटलं? वीर हातातील कॉफीचा मग खाली ठेवत तनिषाकडे रागाने बघत बोलला. वीर, चिडू नकोस. मी फक्त असंच बोलले. तनिषा, मी निघतो. वीर. वीर, तू मला आता जाताना सोडू शकतोस का? तनिषा, का? तुझी गाडी? वीर, माझी गाडी सर्व्हिसिंगला दिली आहे आणि तू मला जाताना सोडशील हे मला माहिती होतं, म्हणून मी दुसरी गाडी मागवली नाही. तनिषा वीरकडे पाहत बोलली. चल, सोडतो मी तुला. काही वेळातच त्याची गाडी तनिषाच्या आलिशान बंगलोसमोर उभी होती. तनिषा गाडीतून खाली उतरली आणि वीर तिथून जाऊ लागला. वीर, आत चल ना. तनिषा त्याचा हात हातात घेत बोलली. नको, मला उशीर होतोय. वीर तनिषाला म्हणाला. ती एवढं बोलतीये तर चल आतमध्ये आणि तू पहिल्यांदाच आमच्या घरी आलास, असं बाहेरून जाणं चांगलं दिसत नाहीये. शशिकांत बाहेर येत बोलले. नाही, नको काका, आता नको, पुढच्या वेळेला येईन तेव्हा नक्की येईन घरात. असं म्हणून वीर तिथून निघून गेला.